खा बाया, खा चारा आणि सारखं असं हाक म्हणजे अन्नाला लागतंय काढायला. लय वाईट लागायला. अगं खाकी,
काय अण्णा, काय उन्हात आणायचं काम जाऊ दे.
मग आता काय करतो, झोपतो का? काम करावं लागतंय, ऊन असू पाऊस असू वारा असू,
काय अहो उन्हात आणायचं करताय, ऊन बी लागत नाही का तुम्हाला?
लय लागतंय यार, काय सांगायचं तुला. ये बस तू खाली गाड्या, लय कटाळा आलाय. आता काय करतो मग? अयो, तुम्ही कुठं घेताय उन्हाचं?
चाललेलो असतं तर रस्त्याने, मग तुम्ही दिसला म्हणलं यावं अण्णाकडे.
हा असेच हुरड फुका, शेळ्याला लावाच काडी.
नाही राव अण्णा, आत्ताच आलोय राव.
अरे शेळा शिकाला का नाही तर हे असं अन्नासारखं मरावं लागल काम धंदा करून.
कशाचं काय अण्णा, शाळा शिकतोय राव.
ही तर लय गोर पोरग आहे, कोणाचं आहे रे? हे ते आहे नाही, ओळखू बी आहे ना, बावळा नाही तिला काय असू दे. काय बाकी? हे माकडासारखं काय करते बाल्या बावडा, कशाला आता रे ह्याला? शेण उचलता का?
हा ना, लयच भारी दिसताय राव आज.
हा? हे मी हायला पाहिले जिट्टू म्हणला का?
चांगलं चिकना दिसताय की राव.
काय झालं, काल कठीण केली आहे, चांगलं दिसते खरंच.
हा
चांगली दाढी बिडी कोरली.
हे, असं काळ करणार आहे त्याला मी आता. ही काय मुक आहे काय?
हे तसंच आहे.
हे बस खाली खाली ते हे म्हातार झालंय
ते गुमाय गुमा.
हा
असं ते खात्या पित्या घरचं असेल.
हा
जावं मग, काय करता येत आता?
अहो अण्णा तसं नाही, आपल्याला ऊन लागतेले म्हणलं तेवढं कोण दिन आणताय का काय?
हा हैला, म्हणजे तुम्ही अण्णा टपलाय वय.
घ्या राव अण्णा.
नाही ऊन बी लागतंय बर का.
हा
पन्नास रुपये द्या की अण्णा.
अरे शाना, म्हणजे पन्नास घ्या आणि जा पळून.
नाही नाही जात अण्णा.
नाही बा, तुझ्यावर नाही माझा विश्वास. मला माहिती तू पोरगा, मी तुला आता ओळखतोय काय, ती त्या चेहऱ्यावरच दिसतंय मला.
मग ह्याच्याकडे द्या पैसे.
मी आणतो.
हे ही तर काळच यार, पन्नास घेऊन पळून जाईल
नाही राव अण्णा.
आणि हे खाताड लोक, माझा तुमच्या विश्वासच नाही. तिकडं आईस्क्रीम खा, कोण खा, नाही तर मी आणू का?
हा ना की.
हा ना, तुम्ही आणा, तुम्ही आणा.
मी आणू म्हणता आणि मी पळून गेलो, तुम्हाला टेकळे मिळतील का मग?
हा
होय रे,
हा, मग कसं करायचं अण्णा आता?
जाऊ दे उद्याच्याला सांग.
नाही नाही आता राव अण्णा, आज ऊन लागते ते.
हायला अवघडच आहे. <laughs> भाऊ आयला, या या या, माझा दोस्त आला.
अण्णा राम राम.
हे कुणाचं आहे इथं? पैसे पैसे कुणाचे? साहेबांना पन्नास नाही की मग घेतला नसता मग.
रोजची आधी करून करते, नाहीतर काटे सारखं भेटलं तर
दीदी वहिनी, पाच कोण द्यावं द्या पाचशे राणी. वहिनी, उद्या अण्णाचं लग्न आहे, या उरकून. हा जाऊ का मी? ए मावशे, अरे अण्णाचं लग्न आहे उद्या, ऐक की, शाळेपाशी टेम्पो थांबल, त्यात बसून ये लग्नाला.
हो. आण्णा का? हा हा आण्णा हा येते बाबा येते.
हा हा लवकर ये.
आण्णा चाललाय का काय?
सरपंच कशाला चालवलंय?
अरे चुलील चालवलंय बाळा.
चुलीला वय. हा लवकर उरक.
हा बर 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 बर.
हा
अण्णा, तुमचा मित्र पेताडे येतोय का नाही अजून?
आता मला बी कळा ना बाबा.
लय ऊन लागतंय त्याला, सावलीत बसू.
चला चला, काय नाही तुम्हाला रानात
चल सावलीत बसू तवर येत.
हात धरा.
बसावलं.
आयो लय ऊन झालेला का? चल चल चल.
नाना काय करताय?
हा. अरे गाडी पुसते मी.
गाडी पुसताय होय?
हो.
अहो संध्याकाळी आपल्याला गडांगणाला जायचंय.
कोणाच्या?
अहो ते अण्णाचं गडांगण आहे, जेवाय जायचं संध्याकाळी.
आता जायला अण्णाचं लग्न.
लग्न म्हणजे हो काही मेहंदीचं कोण आणाय सांगितलं मला? हा ऐका, उद्या सकाळ लवकर उरका, लग्नाला जायचंय आपल्याला.
बर. बर.
ऐका, डीजीबी लावलाय, असं मस्त डान्स करा तुम्ही.
हां.
हा जाऊ का?
बर बर, चालतं चालतंय की.
हम्म.
आईला, आता म्हातारपणी अण्णाचं लग्न, त्याच्या आईला काय खरं नाही का ह्या अण्णाचं.
ए ए ननू भाऊ, अरे इकडे बसली.
यो, अरे ननू बाबा
आईला का पन्नास जागा बदलताय, तिथं बसला आता तर इकडं आलाय मारा.
अरे तिथं ऊन होत.
नाना
इतका कुठं ताप देत तुम्ही लागा.
ये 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 नका पोरं त्रासल्यात माझी.
काय राव ननू भाऊ, किती उशीर झाला गेलाय.
ए तुम्ही का बस, पैसे तुम्ही दिलेत.
असं दे, आपलीच आहे.
पडायचा खाली.
ये बा.
आणा ऐक की,
हा
काकांना भेटलं, त्याला म्हणलं उद्या ये.
हा
ऐक, तर ती मावशी भेटल्या, त्यांना म्हणलं शाळेपाशी टेम्पो थांबणार आहे, लवकर उरकून या.
हा कशाला?
ऐक, डीजी वाल्याला बी फोन लावलाय मी.
काय जागरण नाही का? कोणाचं लग्न बिग्न काढतोय डीजीला फोन लावतो? हा
तुझंच लग्न आहे की.
काय येडा झाला काय? दी कोण चल पटकन, पोरं त्रासल्यात लाकान, तुझंच लग्न आहे.
आणि मग आता
अरे काय आणलं ना भाऊ तुम्ही?
काय आहे रे?
काय कोण काय लग्नाचं मेहंदीचा कोण घेऊन आल्या तिथं?
लग्न आहे तुझं म्हणून कोण आणलाय म्हणा तर पाच जणांच्या हातावर म्हणलं काढाव.
आव खायचा कोण सांगितलेला?
अरे तुला आईस्क्रीमचा कोण आण म्हणलं का खात्यात ती ती आईस्क्रीम.
कोणचा?
खायचा कोण?
थांब, कोण म्हणलं मला आईस्क्रीमचा कोण?
अरे मी म्हणलं की कोण आण.
कसला
आता ही पोरं म्हणली का कोण आण आण काय मला तर कळालंच का.
कोण कसला
तेवढं कोण घेऊन ये.
त्यांना सांग की
हा ए कोणच आणायचं ना.
हा.
हा. एक दोन तीन चार पाच कोण आण.
पैसे काय तुझा बाप द्यायचा?
देतो की का पैशाला काय कमी काय आणणार तर एवढं. हे बघ हे पन्नास रुपये घे, दुकानात जा आणि वहिनीच्या दुकानात जा आणि तिथं पाच कोण आण.
एक दोन तीन चार पाच.
हा पाच पाच कोण आण. अरे तू मला मारतो का? माझंच पन्नास घाला पण मला.
अरे पन्नास ऐक की, तू कोण कसला सांगितला?
अरे तुला तुला कळत नाही का ऊन वाढलंय म्हणलं कोण कसला असला आईस्क्रीमचा कोण काय मी ती काय हे करतो काय आमचं? बरं कुठं आहे पन्नास रुपये मला सांग.
ह्यांची भांडण लागली का? चला आपल्या.
अरे आईस्क्रीमचा कोण?
कोण म्हणला मला?
अरे अरे मी कोणच म्हणलो तुला. आईला काय ते काय आईला ए आईला पन्नास रुपये गेला. आता ही काय माझ्या टकुऱ्याला लावतो काय मी ती? आईला ही गाबडी बी म्हणली कोण आणा, पण मी बी बावळात त्याला सांगायचं आईस्क्रीम आण तर हे पन्नास बी गेलं, जळू दे मरू दे टकुऱ्याला होईल काय ते.
<laughs> No, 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 no. <laughs>